सांगली महानगरपालिका क्षेत्रातील एक हजार दोनशे बहात्तर बदली, मानधन व रोजंदारी कर्मचाऱ्यांना कायम सेवेत घेण्याचा प्रस्ताव महापालिकेकडून शासनाकडे पाठवण्यात आला होता. मात्र या प्रस्तावामध्ये त्रुटी असल्याचं नमूद करत मुंबई येथील माननीय कक्ष अधिकारी यांनी मनपा प्रशासनाला पुन्हा पत्र पाठवण्याचे निर्देश दिले. सदर कर्मचारी एक हजार नऊशे शहाऐंशी पासून मनपा सेवेत विविध पदांवर काम करत असून अद्याप त्यांना कायम नोकरीचा हक्क मिळालेला नाही. प्रशासनाकडून वेळोवेळी पाठपुरावा केला गेला असला तरी या आवश्यक ती प्रक्रिया संथ गतीने सुरू असल्याने कर्मचाऱ्यांच्या भविष्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. मनपा प्रशासनाकडून तातडीने त्रुटी प्रस्ताव सुधारून माननीय कक्ष अधिकारी, नगर विकास विभाग, मुंबई यांना पाठवण्यात यावा अशी जोरदार मागणी संबंधित कर्मचाऱ्यांकडून केली जाते. शासन स्तरावरून याबाबत सकारात्मक निर्णय लवकरात लवकर व्हावा अशी अपेक्षा सर्व कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली आहे.
तो दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हा प्राप्त झालेला आहे. त्या आदेशामध्ये शासन सांगते सांगली महानगरपालिकेला की तात्काळ तुम्ही आजच्या आज तो प्रस्ताव सुधारणा करून त्रुटी काढून पाठवा. परंतु हा मनपा प्रशासन हा उदासीन झालेला आहे, त्याला ह्या कर्मचाऱ्यांची, सफाई कर्मचाऱ्यांची पर्वा नाही. त्यामुळे त्यांनी आज रोजीपर्यंत त्यांनी तो प्रस्ताव पाठवला नाही. त्या अनुषंगाने आम्ही गेल्या महिन्यामध्ये सात तारखे सतरा तारखेला या ठिकाणी लाक्षणिक एक दिवसीय धरणे आंदोलन त्या ठिकाणी केला, परंतु त्याचीही दखल त्या ठिकाणी दिली गेलेली नाही. त्यानंतर त्यांनी आम्हाला लेखी पत्र दिलं की बाबा की ते आम्ही लवकरात लवकर ते पाठवू. आज मी आयुक्त साहेबांची या ठिकाणी भेट घेतली. आयुक्त साहेब मला या ठिकाणी सांगितलेले आहे की सहा तारखेला हा प्रस्ताव मी सहा दिवसानंतर सॉरी सहा दिवसानंतर हा प्रस्ताव तात्काळ आम्ही पाठवतो. अगर सहा दिवसानंतर हा प्रस्ताव पाठवला नाही तर शिवसेना तसेच अखिल भारतीय सफाई मजदूर या ट्रेड ॲक्ट युनियनच्या माध्यमातून रोज धरणे आंदोलन बेमुदत करण्यात येईल आणि त्याच्या होणाऱ्या सर्वस्वी नुकसानीस कायदा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास ते सर्वस्वी हे महानगरपालिका प्रशासन जबाबदार राहील असं या ठिकाणी मी नमूद करतो.